जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे बापू, आपले सर्वांचे मार्गदर्शक अप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, यशवंत गोसावी, तेजसिंह पाटील, महारुद्र पाटील, कालिदास देवकर, भरत शेठ शहा, विलास माने, स्वप्नील गायकवाड, प्रकाश मस्के, अमोल भिसे, रोहित मोहोळकर, सागर मिसाळ, अशोक बोगरे, नंदकुमार ननवरे, प्रदीप जगदाळे, विष्णुपंत देवकाते, प्रताप पालवे, छायाताई पडसालकर, सर्वच उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर नेते आणि बंधू भगिनींनो, आपल्या या कार्यक्रमानंतर बारामतीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मी जास्त आपला वेळ घेणार नाही, पण आमचा इथे येण्याचा उद्देश आपल्या सगळ्यांना कळला असेल. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुप्रियाताईंच्या मागं आपण सगळे उभा राहिलात, याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन करणं महत्त्वाचं आहे. तुमच्यामुळे सुप्रियाताई पुन्हा एकदा अतिशय नेत्रदीपक विजय मिळवून दिल्लीला संसदेत गेल्या. आपल्या सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि त्यामुळेच हे शक्य झालं. एका बाजूला वेगळं वारं चालू होतं, पण एका बहिणीला लोकसभेत निवडून जाताना किती त्रास झाला हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. तुम्ही सगळे बहादर तिच्या सुप्रियाताईंच्या मागे उभा राहिला आणि त्यामुळं सुप्रियाताईंचं यश हे आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळालं. शेवटी आपण सगळे एकत्रित राहिलो की या मतदारसंघामध्ये आपण विजयश्री खेचून आणू शकतो, हे आपण सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकांना विश्वास नव्हता की मोदी साहेबांचं सरकार जाईल, पण लोकसभेत 400चा पार नारा देणारे, या देशाचा संविधान बदलण्याची भाषा करणारे, या देशातल्या वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना जगताना अडचणी निर्माण करणारे, या राज्यात आणि देशात असहिष्णु वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या सगळ्यांना खड्यासारखं भारतातल्या जनतेनं सत्तेपासून बाजूला ठेवायचा प्रयत्न केला. गाडी 240 वरच थांबली. दोन दुसऱ्या नेते ज्यांना वर्षभरापूर्वी शिव्या घातल्या होत्या त्या नितीश कुमारला आणि चंद्रबाबू नायडूला पाठिंब्यासाठी यांना अर्जव करायला लागली आणि केंद्र सरकार आज जे पूर्वी मोदी सरकार म्हणून समजलं जायचं ते आज फक्त एनडीए नावाने ओळखलं जातं. भारतामध्ये भारतातली जनता प्रचंड हुशार आहे. मोदी साहेबांनी, शहांनी महाराष्ट्रात येऊन शरद पवार साहेबांना आव्हान देण्याचं काम केलं आणि जेव्हा जेव्हा दिल्लीतला नेता, दिल्लीतला पातशाह ज्यावेळी महाराष्ट्रात येतो त्यावेळी मराठी जनता काय करते हे औरंगजेबापासून मराठी जनतेनं दाखवून दिलेलं आहे. मराठी जनता कुणाला शरण जात नाही. मराठी जनतेनं जे दाखवायचं ते तेव्हा दाखवलं आणि याही लोकसभेत दाखवलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 31 जागांमध्ये आपल्या महाविकास आघाडीचा मित्रांनो विजय झाला. आपल्या सर्वांना लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरचं वातावरण किती मोकळं आहे हे आता अनुभवायला मिळत असेल. सामान्य माणूसही म्हणायला लागलाय की हे आपण केलं तर करू शकतो, शक्य आहे, काही अवघड नाही. आणि म्हणून आज महाराष्ट्रातला सामान्य माणूस महाराष्ट्रातलं भ्रष्ट सरकार बाजूला करण्याच्या प्रयत्नात आता आहे. महाराष्ट्रातला सामान्य माणूस पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रातलं हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची मिळून जे त्रिकुटांनी सरकार स्थापन केलंय हे बाजूला करण्याच्या आता कधी मतदान होतंय याच्या प्रतीक्षेत आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आधी जे लाडकं नव्हतं ते सगळं आता लाडकं झालेलं आहे आणि त्यामुळं क्षणभर तुम्हाला भगिनींनो वाटेल की आपल्याला काय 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 मिळायला लागले. आपल्याला यांचं सरकारची मुदत फक्त 2 महिने शिल्लक आहे. 3-3 हजार रुपये दोनदा एखाद्या वेळी अकाउंटवर येतील. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या योजनेला काढायला यांना बजेटमध्ये हेडही काढता आलेलं नव्हतं. रात्री लक्षात आलं की काहीतरी केलं पाहिजे आणि सकाळी उठून घोषणा जाहीर केली आणि त्यामुळं जी योजना केलेली आहे ती फारशी विचारानं केलेली नाही. मी आपणा सर्वांना विश्वास देतो की उद्या महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगली योजना आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या भगिनींसाठी आम्ही आणून देण्याचं काम करू. भगिनींनी चिंता करण्याचं कारण नाही. भविष्य काळामध्ये महाराष्ट्रात प्रगती व्हायची असेल तर हे मागच्या 14 सालापासूनची आकडेवारी बघितली, जेव्हापासून भारतीय जनता पक्ष मुंबईत निवडून आला महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून महाराष्ट्राचा नंबर हा गुजरातच्या खाली गेला.